मला काय जोडनाचं फोटो लाहारला ते किरण नाव गती सर्वंच मंडळ <laughs> वा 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 असच आहे बाई <laughs> जी झाड जमराचं फुल उमराचं पोळे गावाची बहीण भावाची राणे कोणाची भरकारांचे रांचे दोन दोन तारा अडक त्याला गुngerवारा पान खाती करा करा घाम येतो दारा दारा काढते पदर घालते वारा चांदीची चौकट रुपया जा हात तोडून मग ते धरसळी जा भात भातावर तुप तुपा सारख रूप रूपासारखा जोडा पडला चंद्रभागेला येडा चंद्रभागेची पाच नाव आळंदी जावं पंढरी जावं पंढरीचा हवा कोल्हापूरचा मेवा कोकणचा पणस आपल्याची वावळ पणसाला आली घर खाताना वाटली बरं भीमराव दे सिंधे यांचं नाव घेतांत खा एक नंबर महादेवाच्या पिंडीला बेलघाटी वाकून देवदत्तांचे रावांचे नाव घेते सगळ्यांचा मान राखून पिंडीला महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून देवदत्तांचे नाव घेते सर्वांचा मान राखून नाव घ्या नाव म्हणता नावात काय विशेष सतीशराव माझे मिस्टर मी त्यांची मिसेस हा अंब्याचा डहा त्यात त्या लग्नाचा सोहळा कळुनिंबाचा पाला त्याला पाडव्याने गोळ केला तुळशीचं पान त्याला विष्णूपदी छान सोमनाथरावांच्या संसारात मला सौभाग्याचा